सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. जीवनगाथा सदरा अंतर्गत लहानुजी बाबांविषयी आणखी एक शब्द प्रपंच. पावित्र्यापासून चारित्र्य बनाव हा बाबांचा मानस. पावित्र्याचे मांगल्य कसे बिनचूक राखल्या जाईल यास्तव बाबा शेवटपर्यंत जपत राहिले. पवित्र रूप देवाचे, पवित्र अंगदासाचे ही त्यांची धारणा. शरीर क्षीण झाले असूनही ते शुद्धाचरणाला फार जपत असत. त्यांची खोली सुद्धा स्वच्छ आरशासारखी दिसत होती, कारण एवढा कचरा किंवा कशाचाही डाग, मग तो फरशीस असो किंवा वस्त्रास, सहन करीत नसत. त्यांचा आदर्श स्वच्छता व नेमस्तपणा त्यांच्या अंगवळणी होता. नित्य शुद्धाचरण हे या संताचे पूजन. कपडे अगदी स्वच्छ, पातळ व कमी, जणू हंसस्वरूप. त्यांचा वेश म्हणजे धोतर, एक साधा सदरा, कधी डोक्यावर टोपी, खांद्यावर लाल साफा, हातीकाठी सडपातळशी सुदाम देही मूर्ती बघून कुणीही अपरिचित सद्भाविक बाबांना ओळखत नसत. कितीतरी लोक बाबांनाच विचारायचे की का हो लहानुजी महाराज कोणते आहेत, कुठे आहेत, तर ते त्यांच्या पुढेच दिसायचे. दिखता नहीं तेरा भेस कोई जोगी गुसाई, पर उनसे नहीं कमती तेरी साधुता बाई. परंतु हजारो लोकांचे अंतःकरण आपल्या दिव्य शक्तीने हलविणारे लहानुजी बाबाच त्यांना चमत्कारासारखे वाटायचे. दर्शनार्थी येताबरोबरच त्यांचे मनोगत सांगायचे, त्यामुळे सर्वांना आकर्षण वाटत होते. निर्भीड बोलती भक्तांचे तोंडावरी चोर, नार, कपडी, कुटील, खुनी, डाकू, सज्जन, दुर्जन, व्यसनी व निर्व्यसनी सर्वच तऱ्हेचे भक्तांचा भावक्रिया असेल तसाच त्याला प्रसाद देत होते. जाणती अंतरीचे खरे, कधी अन्योक्ती वक्तृत्वी लोकोक्ती, कधी रामायणाचे ज्ञानेश्वरीचे दोहे, तर कधी खास कोकणी प्रत्येक शब्दावरून अनुस्वार देत व शुद्ध लेखनात, तर कधी संस्कृत बोलत असत. तयाचे पिसाट शब्द सुखे म्हणू येती वेद, तर कधी अस्सल वऱ्हाडी. सर्व जाती भाषेमध्ये मराठी, उर्दू, हिंदी, संस्कृतच नव्हे तर कधीकधी इंग्रजीही बोलायचे. संत लहानुजी बाबांना वाचासिद्धी प्राप्त झालेली होती. दर्शनार्थीकडे न पाहता भिंतीकडे पाहून त्यावर असणाऱ्या संकटाचे निवारण करीत असत. श्री गुरुदेव लाखो करोडो जीवांना एका क्षणात वेधून दुःख दूर करणारी सूक्ष्म तत्वाच्या अतिसूक्ष्म चरणबिंदूला पोहोचलेली लहानू मूर्ती टाकरखेडी अवतरलेली आहे.
असे राष्ट्रसंतांचे प्रत्यक्ष अनुभव सांगतात. राष्ट्रसंतांनी जी भजने बाबांवर लिहिली आहेत ती नुसती भजने नव्हती, तर त्यात भविष्यवाणी होती. एकदा श्री राष्ट्रसंत श्री बेलूरकरांना म्हणतात, रामकृष्णा, आपल्या लहानुजी बाबांच्या फोटोची घरोघरी आवश्यकता भासणार आहे. बेलूरकराशी म्हणाले, तुकडोजी बुवा, लहानुजी बाबांचा फोटो घरोघरी ठेवा, करतील फोटोतून कृपा जगावर, ऐशी ही वेदमूर्ती आहे देवाधिदेव. अनुभवात्मक शास्त्र पुराव्यानिशी बाबांची अधिकार मूर्ती अशी आहे की जर एखाद्याने बाबांच्या दर्शनाची इच्छा प्रकट केली आणि काही कारणास्तव टाकरखेडी जाता नाही आले तरी त्या व्यक्तीची केवळ जाण्याची इच्छा करणे भाग त्याला दर्शनाचे फळ प्राप्त करून देते. नुसत्या फोटोकडे पाहून सुद्धा स्वच्छ भावनेने केलेल्या प्रार्थनेद्वारे जीव व्यथेतून सुटतो, अशी प्रत्यक्ष सच्चिदानंद मूर्ती आहे श्री लहानुजी. मुलताईचे एक अभ्यासू प्रख्यात पंडित होते. ते कुठेही गेले की तेथील विभूतींना एका वाक्याचा प्रश्न करायचे आणि त्यांना उत्तर पण एकाच वाक्यात हवे असायचे. त्यांचा प्रश्न एकच होता, कौनपी बद्धा कौनपी मुक्त. पण अनेकांना प्रश्न विचारूनही त्यांना कोणी एका वाक्यात उत्तर देत नव्हते. एकदा त्यांनी एका भक्ताकडून बाबांची ख्याती ऐकली आणि टाकरखेडला आले. बाबासमोर हात जोडून उभे झाले तेव्हा बाबा भिंतीकडे तोंड करून बसलेले होते. त्या पंडिताच्या मुखातून प्रश्न बाहेर ऐकण्या अगोदरच बाबांनी उत्तर दिले, विषयानुरागी विषयानुरक्त, आता ज्या तुम्ही शोध कोण अनुरागी आणि कोण विरक्त. प्रश्न सांगण्याच्या अगोदरच उत्तर ऐकून पंडितजी नतमस्तक झाले आणि त्यांनी बाबांच्या सन्मानार्थ मंत्र लिहिला, ओम स्थापकाय धर्मस्य सर्व धर्म स्वरूपिणे अवतार वशिष्ठाय श्री लहानुजी येते नमः. चित्तरूपी ओंकार स्वभाव व इतर सर्व स्वभावाचा मालक श्री लहानू आत्म्याच्या खऱ्याखुऱ्या स्वभावाला जपण्यासाठीच वर्धातीरी अवतार.